उद्दिष्ट ते, ते, ते जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता काही सत्य नव्हतं नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्येच बघा काम मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील त्यांनी ते, ते बोलायला नको होतं परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते तर पवारसाहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो उडा साहेब उभे असतील तर ना उभे कोण होते सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे त्याच्यावर पराभव या दोघां दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना ते बोलले ते ती चूक आहे मी मान्य करतो ना त्यांनी असं बोलायला नको होत जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभव करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं